तर पश्चातापेन शुद्धते, झाला शुद्ध. पापी होतो नाही, पापी आहे नाही, पापी होतो मन. जावो नियामळ वाळवंटी नाचती, जावो नियामळ वाळवंटी नाचती,
जाऊनिया मळ वाळवंटी नाचते, जाऊनिया मळ वाळवंटी नाचते.
आ तुका म्हणे खळ
तुका म्हणे तळ
होती क्षणेची निर्मळ,
होती क्षणेचे निर्बळ.
ए जावोनिया मळ वाळवंटी नाचती, जावोनिया मळ वाळवंटी नाचती,
जाऊनिया मळ वाळवंटी नाचती, जाऊनिया मळ वाळवंटी नाचती.
जगद्गुरु तुकाराम तुका म्हणे खळ होती क्षणेची निर्मळ, जावोनिया मळ वाळवंटी नाचती. मला सांगताना स्वाभिमान वाटतो, एकेकाळचा कट्टर तमासगीर दादांच्या या वाक्याने इतकं आमूलाग्र परिवर्तन झालं, तो तमासगीर वारकरी संप्रदायाचा पट्टीचा कीर्तनकार बनला. कशाचा परिणाम? संगतीचा परिणाम. कशाचा परिणाम? पश्चाताप दग्ध झालात, त्या पश्चातापाचा परिणाम. तसा रत्नाकरला पश्चाताप झालात आणि रत्नाकरला पश्चाताप झाल्यानंतर डसा डसा रडायला लागलात. नारदांनी सांगितलं, बाबा रडू नकोत, पश्चाताप झाला, तुझ्या शुद्धीकरता वेगळं काही करण्याची गरज नाही, पापमुक्त झालेले. म्हटले बाबा काहीतरी करा, मला काहीतरी सांगा तो उपाय. राम त्या ठिकाणी नारदानी सांगितलं एकच उपाय, आता तू भगवत नामचिंतनाची साधना कर. सांगितलं बाबा कुठलं नाम घेऊ? म्हटले म्हण राम. आता परिस्थिती अशी आहे त्याची, त्याला राम म्हणताच येत नाही. लोक आम्हाला प्रश्न विचारतात, काय म्हटले महाराज आम्ही ऐकतो तुम्ही काही सांगता, रामात काही जोडाक्षर नाही, ते काही संता घेण्याची गरज नाही, राम का म्हणता येत नव्हतं त्याला? शास्त्रकार त्याचं कारण सांगतात, राम न म्हणता येण्याचं कारण आहे, राम हे पाप मुक्तीचं सर्वोत्तम साधन आहे आणि त्यांनी जीवनामध्ये केलेलं जे पाप आहे ते पाप तिथं आळवं येतं, ते त्याला राम म्हणू देत नाहीत. तुका म्हणे नाड पाप टाके हिताड, पाप टाके हिताड, पाप टाके हिताड.
तुका म्हणे नाळ पाप टाके हिताळ, पाप टाके हिताळ, पाप टाके हिताळ.
ए तुका म्हणे नाड पाप टाके हिताड,
तुका म्हणे नाळ पाप टाके हिताळ.
ए तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड, पाप ठाके हिताड, पाप ठाके हिताड.
तुका म्हणे नाळ पाप टाके ताळ, पाप टाके ताळ, पाप टाके ताळ.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे नाळ आणि पाप टाकी हिताळ. आमचं पाप आमच्या हिताच्या आळवं येतं. एखाद्याला म्हणा का हो तुम्ही सकाळच्या प्रवचनात दिसले आणि दुपारच्या प्रवचनात नव्हते. तर महाराज खरं सांगू तुमचं प्रवचन खूपच आवडलं आणि दुपारी प्रवचनाच्या अगोदर निघालोत, दरवाजा बंद करला तर कुलूप लावतो न लावतो तर व्याई बुवा टपकले. 25 वर्ष झाले महाराज पोरीचं लग्न होऊन, पण तिचा सासरा कधीच नाही आला हो. आणि नेमका 25 वर्षांना आला. आणि तुम्हीच सांगा महाराज वेळ आल्यानंतर कसं येऊ? पाहुणे आले त्याच्याच्यानी नाही येत आलं. मग पाहुणे मुक्कामी आहेत का? म्हटले नाही. बरोबर तुमचं प्रवचन लागलं त्यावेळेला आले आणि तुमचं प्रवचन संपलं त्यावेळेला गेले. खरं सांगू का, तू व्याही नव्हता, तो पाप आळवा आलं होतं का? तुका म्हणे नाळ आणि पाहुणे ठाकती हिताळ. नाळ आहेत. आम्हाला वाटतं पहाटे उठून काकड्याला यावं, परंतु काकड्याला येण्याच्या वेळेला ज्यावेळेला जाग येते त्यावेळेला पाप विचार करते, हा जर काकड्याला गेला तर कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती. पांडुरंगाचं मुख पाहण्यात कोट्यावधी ब्रह्महत्या नष्ट होतात. आणि मग यांनी जर पांडुरंगाचं मुख आलं तर आपण कोणतं गिऱ्हाईक शोधावं काय? मग ते पाप आळवं येतं, ते उठूच नाही देत. प्रभातेशी वाटे तुमच्या यावे दर्शना, पण काय करू देवा झोप सुचू देना. आम्हाला झोपच येते त्यावेळेला, कारण आमचं पाप त्याच्या आळवं येतं. याला राम म्हणता येत नाही, याचं कारण आहे याचं पाप आळवं येतं, त्या जिभेला वळणच नाही पडत. वारकरी संतांचं वाङ्मय वाचा, तुमच्या लक्षात येईल भगवत नामचिंतनाची साधना होणं म्हणजे काही सामान्य गोष्ट नाहीये. भगवंताचं नाव मुखात येण्याकरता अगोदर पुण्य लागतं. अनंत जन्मीची जरी असेल पुण्य सामुग्री, तरीच नाव जिव्हाग्री येईल श्रीरामाचे. अनंत जन्मीची पुण्य लागते. अनंत जन्माचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय बहुता सुकृताची जोडी. आणि म्हणूनही विठ्ठली आवडी. आमचे गुरुरे रामचंद्र महाराज नागपूरकर एक दृष्टांत सांगायचे. एक म्हातारा होता, अत्यवस्थ स्थितीमध्ये पडलेला आहे आणि अत्यवस्थ स्थितीमध्ये पडलेला असताना त्याच्या मुखातून काही अस्पष्ट असे शब्द निघत होते. वा वा के के, वा वा के के. पोरं धार्मिक होते. पोराने विचार केला बहुतेक आपल्या बापाला आता मरता मरता वासुदेवा केशवा वासुदेवा केशवा म्हणायचंय, पण आता कप दाटून आलेला आहे, वासुदेवा केशवा नाही येत त्याला, वा वा के के म्हणते. एक धार्मिक पोरगा डॉक्टरकडे गेला. डॉक्टरला म्हटलं, डॉक्टर साहेब बाबा वाचणार तर नाहीत पण त्यांचा कंठ मोकळा झाला पाहिजेत, काही किती खर्च लागू द्या, काय असेल तर करा. म्हटले माझ्याकडे हेमगर्भाची मात्रा आहे, आता शेवटचा इलाज आहे, हे जर उगाडून दिलत ना तर कंठ मोकळा होऊ शकतो, पण खर्च येईल 25,000. म्हटले 25 नाही 35 घ्या आणि चला तिथपर्यंत. त्यांनी काय आता आयुर्वेदाचे डॉक्टर होते, त्यांनी ते मात्रा घेतलीत. मात्रेचे निमापे दिव्य औषध जैसे घेपे नाना कथिलाचे किजे रूपे रसभावनी. ती मात्रा दिली, त्याचा कंठ मोकळा झाला. आणि पोरगा म्हणले, बाबा म्हणा, तुम्हाला म्हणायचं होतं ना वासुदेवा केशवा वासुदेवा केशवा म्हणा आता. तो म्हटले नालायका, कुठला वाशान कुठला केशाबे. म्हटले तुम्ही वावा के के म्हणत होते त्या काय? म्हटले नालायको, अरे शून्यातून विश्व निर्माण केलं, एवढं मोठं सगळं जोडलं मी, आणि माझ्या डोळ्या देखत वासरू केरसुनी खाते. ती वासरू केरसुनी खात होत. त्यांनी मस्तकावर हात मारून घेतला. म्हटले बाबा याच्याकरता काय एवढा खर्च केला आम्ही, 35,000 रुपये खर्च केलेत आणि तुम्ही वासरू केरसुनी खाते म्हणतात. बापा जेल 35 35 35, नाही तर माही तेरवी करसाल, त्याच्यातच आलं, वर्षश्राद्ध करू नका, त्याच्यातच आलं, 35 35 करता करता अटॅक येऊन मेला. इतकं सोपं आहे का ते? नेहमी एक विनोदान दृष्टांत सांगत असतो. एक व्यापारी होतात आणि तो व्यापारी अत्यवस्थ स्थितीमध्ये पडलेला होता, मरणासन्न अवस्थेला. जन्मभर कधी परमार्थ केला नाही, कधी नामचिंतन केलं नाही, कधी साधना केली नाही, कधी कीर्तनाला गेला नाही, कधी प्रवचनाला बसला नाही. पण पोरं धार्मिक होते. त्यांनी विचार केला निदान मरता मरता तरी आपल्या बापाने देवाचं नाव घ्यावं. एक पोरगा आला, बापाच्या जवळ बसला, म्हणले बाबूजी क्या रामचंद्र जी का नाम लियो. आता हे होतो दुकानदार. हा बोले बेटा उसके इधर अपने ढेप के 5,000 रुपये उसको मंगले ना. त्यांनी विचार केला का आपल्याला उदारी पाहायसाठी वया शोधावं लागतात आणि ही इतक्या स्थितीत उदारी सांगून राहिलं. दुसरा आला, बापूजी वैसा नहीं, कृष्ण जी का नाम ले. हा हा बोले बेटा उसके इधर गुड़ के 10,000 रुपए उसको भी मांग लेना. तीसरा आला, बोले बापूजी विठ्ठल जी का नाम लो, विठ्ठल जी का. हा बोले बेटा उसके इधर शक्कर के 10,000 रुपए उसको भी मांग लेना. चौथ्याने विचार केला विष्णू सहस्त्रनाम, विठ्ठल सहस्त्रनाम, गोपाल सहस्त्रनाम, शिव सहस्त्रनाम, सगळे सहस्त्रनाम जरी म्हटलेत ना तरी उदारीच सांगणार आहे. तसं हिंदी भाषिक होते ते. हिंदी भाषिकमध्ये देवाला भगवान म्हणतात, देव नाहीत म्हणत, देव मराठी शब्द आहे. मी यांनी विचार केला भगवान का नाम ल्यो म्हणावं तर भगवानही नाव आहे, माझ्याच वडिलाचं नाव भगवान आहे. मग हे अधिक उदारी सांगेल. त्यांनी लेखाची भाषा मिक्स केली, बोले बापूजी देव का नाम ल्यो देव का. ते इतकं बिलिंदर होतं. त्यांनी सांगितले बेटा उसको मंगलेना देव या ना देव फिर भी मंगलेना छोडना मत. इतकं सोपं आहे का ते येण्याकरता? इतकं सोपं नाही. आमचे महाराज दृष्टांत सांगायचे, एक म्हातारा होता कट्टर हिरण्यकश्यपूच्या पॅनलचा, कधी देवाचं चिंतन नाही केलं, पुंडलिक वरदा नाही, रामकृष्ण हरी नाही, काही नाही काही नाही. मरता मरता त्याच्या तोंडात देवाचं नाव यावं असं पोरांनी प्रयत्न केला. आणि मग काय केलं, म्हातारा जिथं अत्यवस्थ स्थितीमध्ये पडलेला होता त्याच्या समोर सज्जावर एक साखरेचं पोतं पोरांनी ठेवलं आणि त्याला पडलं छिद्र, त्याच्यातून ते साखर सांडून राहिलीत. आणि रामू नावाचा एक पोरगा तिथं उभा ठेवला. त्यांनी विचार केला हे नुकसान याच्याच्याने पाहवल्या जाणार नाही. आणि ते सांगले, ए रामू त्या पोत्याला टाचे मारा.